हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. थंबनेलवरून तर कळालंच असेल की गुरुचरित्र पारायणाची सांगताय म्हणून जी सेवा चाललेली आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करते. सर्वात प्रथम पहिली मस्त अशी रांगोळी काढून घेतली. दर टायमाला रांगोळीचा व्हिडिओ दाखवते. आता ह्या टायमाला म्हटलं ना व्हिडिओ खूप लाँग बनेल म्हणून म्हटलं शॉर्टकटमध्ये होईल तितकं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि सर्वात पहिले पाण्याने अभिषेक करून घेतला, मग दुधाने अभिषेक करून घेतला. आणि दुधाचा अभिषेक झाल्यानंतर पुन्हा एकदा दह्या आणि पंचामृताने केलेलं पाणी होतं ते पण त्यांनी पण एकदा अभिषेक करून घेतला. त्यानंतर साखर होती, साखरेने अभिषेक केला. कालचा अभिषेक 6व्या दिवसाचा खूप छान झालेला व्हिडिओ टाकायला भेटला नाही. जेव्हा टाईम भेटेल तेव्हा नक्कीच टाकेल. तुम्हाला तो व्हिडिओ हेल्पफुल होईल जे पारायण करतायत ते. नक्कीच उद्या टाकेल, नक्कीच बघा. तर अशा प्रकारे पुन्हा पाण्याने अभिषेक करून घेतला मी. कालचा अभिषेक खूप म्हणजे खूप भारी होता. काल दत्तजयंती होती, आजही आहे दत्तजयंती, त्यानिमित्ताने सांगता केलेली आहे. तर त्यानंतर फुलांनी वगैरे अभिषेक करून घेतला पुन्हा एकदा, पुन्हा एकदा पुन्हा दुधानेच अभिषेक करून घेतला. तर ह्या अशा प्रकारे अभिषेक झाला. पुन्हा पाण्याने अभिषेक करून घेतला. भरपूरदा 3दा 4दा अभिषेक केला, कारण की सहज असंच 5दा अभिषेक केलेले, कोणतेही 5 प्रकारचे अभिषेक केलेले खूप चांगले असतात असे मानलं जातं, म्हणून मी तशा प्रकारे करायचा प्रयत्न केला. नवीन नवीन शोधत असते की काय करू शकते आपण वेगळं. तर अशा प्रकारे अभिषेक झाला, मस्त छान वाटलं. का जो मी उद्या व्हिडिओ टाकेल तो नक्की बघा, खूप अभिषेक छान केलेला आहे. काल टाईम भेटला नाही टाकायला, त्याच्यामुळे झालं असो, कारण की जरा बाहेर गेलेली त्यानिमित्ताने काही करायला भेटलं नाही. दत्तजयंती होती म्हणून जरा बाहेर गेलेली, मठात गेलेली, इवन घरातलं पण सगळं होतं, त्यामुळे नाही जमलं. असो, उद्या नक्की बघा तो व्हिडिओ. आणि अशा प्रकारे मस्त अशी आपल्या दत्त महाराजांची वगैरे रांगोळी काढून, आपल्या स्वामी महाराजांची रांगोळी काढून अशा प्रकारे अभिषेक करून घेतलं, दीप प्रज्वलित करून घेतले. त्यानंतर हे फायनली आपलं लुक बघा. आणि खरंच दीप धूप पण वगैरे लावून घेतला, इतकं प्रसन्न वाटतं ना सिरियसली. आता मला इतकं वाईट वाटतंय, आपल्या सांगता झाले रोजची ते पहाटे उठून वगैरे जे ब्रह्ममुहूर्तावरची जी सेवा चालायची ती आता कुठेतरी थांबली. बघू आता जमेल तर कुठली तरी अजून एक सेवा करायची इच्छा आहे, कारण की आता रुटीन चेंज करूच नाही वाटत. खरंच भारी वाटते सेवा करते वेळी, खरंच मन प्रसन्न होतं. आणि अशा प्रकारे स्वामींना सजवलं. आणि खरंच सोनचाफ्याची फुलं नव्हती, अचानक भेटली. म्हणजे पहाटे 6 वाजता मला आईने आणून दिले. ॲक्च्युली माझी पूजा बिजी झाल्या त्यानंतर भेटली. मग मी तुम्हाला लगेच व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. शिरा बनवलेला, शिऱ्यांचा पहिला नैवेद्य दाखवून घेतला, चहा वगैरे स्वामी महाराजांना ठेवला. त्यानंतर वाचन करते मी. कधीही स्वामी महाराजांना नाश्ता ठेवते आणि मग नंतर वाचनाला सुरुवात करते, कारण की तुम्ही स्वतः स्वामी महाराजांना पहिलं ग्रहण करून द्यायचं जे काही तुम्ही बनवलं असेल तर, त्यानंतर तुम्ही सुरुवात करायची असते. अशा प्रकारे रांगोळी वगैरे झालेली आणि आता वाचनाला सुरुवात करायची होती. वाचनाला सुरुवात करायची होती श्री स्वामी समर्थ. एक माल जपमाल काढायची होती, एक माल आपल्याला गायत्री मंत्राची काढायची होती आणि त्यानंतर एक माल आपल्याला श्री स्वामी समर्थांची काढायची होती आणि दत्त महाराजांची काढायची. दत्त महाराजांची नाही काढली तरी स्किप केली तरी चालेल. गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं होतं, स्वामी स्तवन म्हणायचं होतं की झालं की आपण वाचायला सुरुवात करायची असते. तर अशा प्रकारे आपली स्वामी सेवा रुजू झालेली. खरंच खूप छान वाटलं, इतकं छान वाटलं. आज लास्ट डे होता, सांगता होती, पण खरंच असं वाटायचं आठव्या दिवशी सांगता करावी, पण लेडीज प्रॉब्लेम आहेत म्हणून विचार केला की कधीही शक्यता सांगता येत नाही, धावपळीची लाईफ असते आपण. आणि घरी पारायण होतं उद्या आमच्याकडे. ॲक्च्युली जेवण आहे खूप माणसांचं, म्हणजे आम्ही सप्ताह काळात देतो, त्यामुळे मी उरकून घेतलं की नाही सहजासहज सगळं उरकलेलं बरं, त्या त्या टायमिंग झालं. स्वामी महाराजांची आरती घेतली, दत्त महाराजांची आरती घेतली, नैवेद्य दाखवून ही आरती घेतलेली आहे, त्याच्या आधी नाही. 10:30ची आरती ही असते. मग नैवेद्य दाखवला, पहिलं मी आरती करून घेतली अशा प्रकारे, कारण की मला थोडा उशीर झालेला आणि 10:30ला आरती घ्यायचीच होती असं ही माझं इच्छा होती, म्हणून मी पहिले आरती करून घेतली. त्यानंतर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवला. पण तुम्ही सहसा पहिलं नैवेद्य दाखवा मग आरती घ्या. पण आई ताटं करत होती आणि मी लगेच आरती घेतली, कारण की माझा तो संकल्पयुक्त सेवा होती म्हणून मी लवकर घेतला. अशा प्रकारे सगळ्या ताटांवरती तुम्ही तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. ज्यांची उद्या सांगता आहे त्यांनी नक्की हे विसरू नका. तुम्ही ताटं मांडल्यानंतर लगेच तुम्ही तुळशीपत्र वगैरे ठेवल्यानंतर आरती करून घ्या. 10:30ची आरती झालीच पाहिजे. माझी गडबड झालेली असो, लहान बाबू आहे असल्यामुळे असं होतंच, काही हरकत नाही, देव पण समजून घेतातच. स्वामी महाराज दयेचेच भावने आहेत त्यांच्याकडे, ते दयेने घेतात समजून अशा प्रकारे. आणि सगळ्या चारही नैवेद्यांना मी पाणी दाखवलं आणि त्यानंतर एक गाय आपला जो गुरुचरित्र पारायण आहे त्याचा एक नैवेद्य आहे, एक आपल्या स्वामी महाराजांचा नैवेद्य आहे, एक आपल्या दत्त महाराजांचा नैवेद्य आणि एक आपल्या कुलदेवतेचा नैवेद्य आहे. त्यानंतर हे माझे अतिथी म्हणजे माझी नणंदबाई आणि त्यांच्या मिस्टरांना मी जेवायला बोलवलेलं. आपल्याला एक दाम्पत्य जेवू घालायचं असं, तर अशा प्रकारे खूप छान स्वागत केलं मी त्यांचं. त्यांनाही खूप आवडलं, प्रसन्न झाले. त्यांची साडीनी वगैरे वटी भरली, दादांनाही कपडे दिले वगैरे. आणि अशा प्रकारे हा नैवेद्य झाला. खरंच खूप छान सेवा झाली. स्वामी महाराज करून घेतात हे मला खूप छान अनुभव झाले. त्यापैकी 2 ताटं हे मी आमच्या आईला आणि मिस्टरांना दिलं. एक ताट मी स्वतः घेतलं आणि एक ताट होतं ते पहिलं गाईला देऊन आली. आता ही बघा, ही सेवा मला बघून इतकं प्रसन्न वाटत. मी सारखी सारखी त्या पंतीच्या दिवेत जे फूल बनलेलं तिकडेच पाहत होती. असं सांगण्याचं तात्पर्य आहे, आपण जेव्हा कोणतीही सेवा करतो आणि त्याची अशा प्रकारे पोचपावती भेटली ना का मन इतकं खुश होतं की तुम्हाला काही खाण्याची आणि पिण्याची काही हेच वाटत नाही. आणि एक स्वामी महाराजांनी दाखवलेला चमत्कारही मला तुम्हाला दाखवायचे, तोही व्हिडिओ राहिला आहे. खूप व्हिडिओ राहत आहेत, धावपळ चालली आहे, त्याच्यामुळे होत नाही आहे सहजासहज. अशा प्रकारे हे चारही नैवेद्य होते, मी तुम्हाला मगाशीही दाखवले. ते मी कशा प्रकारे तुम्हाला कुठल्या कुठल्या देवांना आपल्याला अर्पण करायचे तेही सांगितले. तर अशा प्रकारे नक्की सुरेख मांडणी करा, पण प्लीज लवकर करायला घ्या. ज्यांच्या घरी लहान बाळ असतील, खूप अशा माझ्या मैत्रिणी आहेत ज्या माझ्याबरोबर बोलतात, त्यांच्या घरी खूप लहान बाळ आहेत, सेम माझ्या समर्थ इतकेच, त्यांनी प्लीज लवकर करायला घ्या, कारण की गडबड होते. आपल्याला वाटतं इझी, पण इतकं इझी सगळ्या गोष्टी नाही आहेत. तर आणि मी हा जो नैवेद्य आहे तो गाईला देऊन आली अशा प्रकारे. आणि मी घाबरते, गाई थोडीही मारते वगैरे, मग त्यांच्या घरातले जे होते त्यांनी गाईला नैवेद्य. आणि झालेली सेवा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींना निवेदन ठेवून जी सेवा केली आहे ती संपवायला पण विसरू नका. स्वामी महाराजांना सांगा की ही सेवा तुम्ही पूर्ण करून घेतले. आणि चला, बाकीचं नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलू. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.